Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत महावितरणावर नागरिकांचा धडक मोर्चा. सुधारणा झाली नाही तर 1 ऑगस्टपासून साखळी उपोषण आणि 15 ऑगस्ट रोजी मोठं आंदोलन करणार ॲडव्होकेट कैलास मोरे. कर्जत तालुक्यात विजेच्या समस्येबाबत नागरिक हैराण झाले असल्याने जनमानसातील चळवळ उभी करून कर्जतमधील शेकडो नागरिकांनी mahavitaran कार्यालयावर आज शनिवार 20 जुलै रोजी धडक मोर्चा काढलाय. आणि या मोर्चावेळी कर्जतमधील अनेक सर्वसामान्य नागरिक, सामाजिक संघटना, व्यापारी, पत्रकार तसेच राजकीय पद बाजूला ठेवून सामान्य नागरिक म्हणून सामील झालेले राजकीय नेते यांनी यामध्ये सहभाग घेतला. कर्जत शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा मूकमोर्चा काढण्यात आला. यामध्ये शेकडो नागरिक तसेच महिला सहभागी होत्या. सकाळपासूनच पाऊस असूनही या मोर्चामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. महिलांच्या शिष्टमंडळाने पुढे mahavitaran कार्यालयात जाऊन निवेदन दिले. लवकरच कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीसोबत चर्चा करून निवेदनातील मुद्द्यांवर चर्चा करून यावर सकारात्मक निर्णय घेऊ असं महावितरणाच्या वतीनं अधिकारी RB Mane आणि उपकार्यकारी अभियंता प्रकाश देवके यांनी सांगितलं. यावेळी वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने ॲडव्होकेट कैलास मोरे आणि प्रवीण गांगल यांनी उपस्थितांचे आभार मानत मोर्चाचा समारोप करीत महावितरणाला 31 जुलैपर्यंत वेळ देत आहोत. सुधारणा झाली नाही तर 1 ऑगस्टपासून साखळी उपोषण करू, मात्र त्यानंतरही सुधारणा नसेल तर 15 ऑगस्ट रोजी यापेक्षा मोठं आंदोलन उभारू असं आवाहन ॲडव्होकेट कैलास मोरे महावितरणाला उद्देशून केलंय. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
गेल्या 2-3 वर्षांपासून महावितरणाच्या कारभाराबद्दल कर्जत तालुक्यातील सर्व गाव खेड्यामध्ये शहरामध्ये लोकांचा प्रचंड रोष आहे. 5-10 मिनिटासाठी लाईट जाते ही गोष्ट समजू शकतो, परंतु ऐन गरमीमध्ये सुद्धा 5-5 6-6 तास लाईट जाते. कुठल्याही प्रकारचं त्याला कारण नाही, मनमानी कारभार आहे. तिथे गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित उत्तर दिली जात नाहीये. 15-20 वर्षापूर्वी जे पोल, ज्या तारा टाकलेल्या आहेत, जे डीपी ट्रान्सफॉर्मर टाकलेले आहेत त्याच्यात बदल केलेला नाहीये. आपल्याकडे 4 इन्कमरची गरज असताना 2 इन्कमरवर आपला काम चालतोय आणि फीडर आपले मोठ्या अंतरावर आहेत, ते कमी अंतरावर असल्या पाहिजेत. अशा प्रकारच्या सर्व तांत्रिक मुद्द्यांचा, कर्जतल्या सर्व समस्यांचा विचार करून आज आम्ही ते निवेदन देण्यासाठी हा मूक मोर्चा आयोजित केलेला. असल्या पावसामध्ये सुद्धा प्रचंड संख्येने खेडोपाड्यातून लोक आज आली आणि आज यशस्वी मोर्चा केलेला आहे. आज आम्ही mseb ला महावितरणाला निवेदन दिलेलं आहे की आजपासून 31 जुलैपर्यंत जर तुमच्या कारभारामध्ये बदल झाला नाही तर आम्ही लाक्षणिक उपोषणच करणार आहेत, अन्यथा 15 ऑगस्टला आमची भूमिका असणार आहे. जर तुम्ही सेवा देणार नसेल तर आम्ही कुठल्याही प्रकारचं बिल भरणार नाहीये. आणि अशा प्रकारच्या या भूमिकेला कर्जत तालुक्याच्या सर्व नागरिकांचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि आज अशा प्रकारचं हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे.
आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, जेव्हापासून नो सर्व्हिस नो बिल ही मुवमेंट सुरू झाली तेव्हापासून 8 ते 10 दिवसामध्ये लाईट गेलेली नाहीये. याचा अर्थ काय माहितीये का? तुमच्या कुठल्याही इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंटचा काही प्रॉब्लेम नाहीये, प्रॉब्लेम तुमच्या मानसिकतेचा आहे. ज्या प्रकारे 8 दिवसामध्ये बदल झालेला आहे तो बदल याच्या पुढे सुद्धा तुम्ही कायमस्वरूपी ठेवला पाहिजे. आणि हा बदल जर करून घ्यायचा असेल तर नागरिकांचा अशा प्रकारचा दबाव असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आजच्या मोर्चाची सर्वात जमेची बाजू अशी आहे की आजचा मोर्चा अराजकीय होता. कुठल्याही राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यांचा कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नव्हतं. ही जी जनता आलेली आहे पूर्णपणे अराजकीय लोक आहेत. सर्वसामान्य जनतेने आजच्या मोर्चामध्ये सहभाग घेऊन आजचा मोर्चा हा यशस्वी केलेला आहे.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.